जगातील गरिबांची संख्या वाढली आहे आणि त्याचा सर्वत्र सुरू असलेली युद्ध आणि संघर्षाशी थेट संबंध असल्याचं संयुक्त राष्ट्रांच्या अहवालातून नुकतंच समोर आले. जगभरात एक पॉईंट एक अब्ज लोक आत्यंतिक दारिद्र्यात राहतात. त्यातील चाळीस टक्के लोक युद्ध, संघर्ष, तणाव आणि अशांतता असलेल्या देशांमधील आहे. दारिद्र्याचे चटके बसणाऱ्यांमध्ये अर्ध्याहून अधिक अल्पवयीन मुले आहेत. दुर्दैवी बाब म्हणजे या यादीत भारताचा क्रमांक पहिल्या पाचात आहे. या अहवालासाठी एकशे बारा देश आणि सहा पॉईंट तीन अब्ज लोकांसंदर्भातील सांख्यिकीय संशोधनाचा आधार घेतला आहे. नेमका हा कुठला अहवाल आहे काय? काय आहे संघर्ष आणि दारिद्र्य यांच्यातील नातेसंबंध? जाणून घेऊयात जगातील गरिबीची इनसाइड स्टोरी. नमस्कार, मी अमृता, इनसाइड स्टोरीवर तुमचं स्वागत आहे. मंडळी, United Nations Development Programme U D N P आणि ऑक्सफर्ड विद्यापीठ यांनी नुकतीच जागतिक बहुआयामी गरीब निर्देशकांची एम पी आय यंदाची आकडेवारी जाहीर केली. जगाची सध्याची लोकसंख्या आहे आठ पॉईंट दोन अब्ज. त्यातील एक पॉईंट एक अब्ज लोकांची वर्गवारी गरीब गटात करण्यात आली आहे. सन दोन हजार दहा पासून दरवर्षी बहुआयामी गरिबी निर्देशांक जाहीर केला जातो. अन्न, आरोग्य, शिक्षण, राहणीमान यासह दहा निर्देशकांवर तो आधारित आहे. म्हणूनच या निर्देशकाला बहुआयामी असं म्हटलं जातं. गरीब देशांच्या यादीत भारत कुठे आहे? मंडळी, भारतात तेवीस पॉईंट चार कोटी लोक दारिद्र्यात जगत आहेत. भारताची नोंद मध्यम मानवी विकास निर्देशकांमध्ये करण्यात आली आहे. ज्या देशातील सर्वाधिक लोक गरिबीत राहतात त्या पहिल्या पाचात भारत आहे. भारतासोबत असलेल्या इतर चार गरीब देशात पाकिस्तान नऊ पॉईंट तीन कोटी, इथी इथिओपिया आठ पॉईंट सहा कोटी, नायजेरिया सात पॉईंट चार कोटी आणि काँगोचे लोकशाही प्रजासत्ताक सहा पॉईंट सहा कोटी यांचा समावेश आहे. जगातील एकूण गरिबांपैकी सुमारे बहुतांश गरीब कुटुंबांमध्ये स्वच्छतेच्या मूलभूत सोयी नाहीत, स्वयंपाकाचे इंधन नाही. तब्बल अठ्ठ्याऐंशी पॉईंट सहा कोटी लोकांच्या डोक्यावर साधं छप्परही नाही. मानवजातीच्या प्रगतीचे गोडवे गायले जात असताना दुसरीकडे आज घडीला त्रेसष्ट पॉईंट सात कोटी माणसे कुपोषित आहेत. अर्थातच यातले बहुतांश दक्षिण आशिया आणि आफ्रिकेतील देशात राहतात. खेड्यापाड्यांमध्ये काय स्थिती आहे मंडळी? गरीब लोकसंख्येपैकी त्र्याऐंशी पॉईंट सात टक्के लोकसंख्या ग्रामीण भागात राहते. शहरांपेक्षा ग्रामीण भागातील लोक अधिक गरीब असल्याचं निरीक्षण जगाच्या सर्व भागात सारखंच आहे. तुलनेने शहरी भागात केवळ सहा पॉईंट सहा टक्के गरीब राहतात. मूलभूत सुविधांची वानवा, सरकारी मदत नसणं, हवामान बदल, महागड्या आरोग्य सुविधा, घटलेले कृषी उत्पन्न, बेरोजगारी ही कारणे सर्वदूर सारखीच आहेत. जगात पाचव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था असलेला भारत गरिबांच्या यादीत अग्रक्रमावर असावा हा विरोधाभास अत्यंत दुर्दैवी आहे. अलीकडेच पंचवीस कोटी नागरिकांना गरिबीमधून वर काढल्याचा दावा भारताने संयुक्त राष्ट्रांमध्ये केला होता. गेल्या वर्षी देशातील सर्वात श्रीमंत एक टक्का लोकसंख्येकडे एकोणचाळीस पॉईंट पाच टक्के राष्ट्रीय संपत्ती होती, तर सर्वात गरीब पन्नास टक्के लोकसंख्येकडे फक्त सहा पॉईंट पाच टक्के संपत्तीचा वाटा होता. हा फरक जोवर कमी होत नाही तोवर भाकरीच्या चंद्राला महाग झालेल्या जगातील गरिबांच्या यादीत आपण दिसत राहू. मंडळी, या गरिबीच्या मागे तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि इनसाइड स्टोरीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.